नमस्कार, माझं नाव हर्षदा सचिन मिडगुले आहे. मी महाराष्ट्र राज्यातील पुणे शहराची रहिवासी असून पुणे येथील Bridging Brains तर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची सामाजिक न्याय व लोककल्याणाची दृष्टी, आजच्या काळातील तिचे महत्त्व या विषयावर बोलणार आहे. दिले महत्त्व न्यायाला, दूर लोटले अन्यायाला, प्रजेचे कायम रक्षण केले. या कवितेच्या ओळी ऐकल्या की आपल्या सर्वांच्या नजरेसमोर उभ्या राहतात त्या आपल्या सर्वांच्या आदर्श अहिल्याबाई होळकर. हो हो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. पण मंडळी, तुम्हाला माहित आहे का की अहिल्याबाईंना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असे का म्हणतात ते? बरं थांबा, मी सांगते. त्यांच्यातील पवित्र विचार व व्यवहारातील पारदर्शकता यामुळे त्यांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असे म्हणतात. अहिल्याबाईंचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चोंडी या गावी झाला. त्यांच्या मौल्यवान कार्यामुळेच अहमदनगर जिल्ह्याचे नावाच अहिल्यानगर असे ठेवले गेले आहे. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई तर वडिलांचे नाव माणकोजी शिंदे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र खंडेराव यांच्याशी झाला. त्यांच्या संसार वेलीवर मालेराव व मुक्ताबाई या दोन कळ्या उमलल्या. अहिल्याबाईंचे पती खंडेराव यांना कुंभेरीच्या लढाईत वीर मरण आले. त्यानंतर त्या काळच्या परिस्थितीनुसार अहिल्याबाई सती जायला निघाल्या होत्या. पण सासरे मल्हारराव होळकर यांनी समजावून सांगितल्यानंतर त्यांनी राजकारभारात थोडेसे लक्ष घातले. त्यानंतर बारा वर्षांनी त्यांच्या सासऱ्यांचे निधन झाले. सासऱ्यांच्या निधनानंतर अहिल्याबाईंनी संपूर्ण माळवा प्रांताचा कारभार आपल्या हाती घेतला. बाई काय राज्यकारभार करणार असे म्हणणाऱ्या दरबारी मंडळींना त्यांनी सपशेल खोटे ठरवले आणि तब्बल अठ्ठावीस वर्षे प्रजाहित दक्ष कारभार केला. यात त्यांना धर्मपरायण व उदार वृत्ती कामी आली. परकीय आक्रमणात उद्ध्वस्त झालेला शेकडो मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. मंदिरे, नदी, घाट, तलाव, बारव, धर्मशाळा यांची त्यांनी उभारणी केली. त्या वास्तू आजही आपल्याला सुस्थितीत पाहायला मिळतात. नारी शक्तीचे महत्त्व त्यांनी तेव्हाच ओळखले होते. म्हणूनच त्यांनी अठराव्या शतकात पहिली महिला प्रशिक्षित सेना उभी केली.
आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे अहिल्यादेवींनी आचरण केले. त्यांनी आपल्या मुलीचा मुक्ताबाईचा यशवंतराव फणसे या शूर पुरुषाशी आंतरजातीय विवाह लावून दिला. जातीभेद न मानणे, मानवता हा एकच धर्म सर्वश्रेष्ठ आहे, सर्व मानव एक समान आहेत, कोणत्याही जाती धर्मात जन्माला आल्याने काही फरक पडत नाही, हे त्यांनी तेव्हाच जनतेला समजावून सांगितले होते. पण आजही आपल्याला ते विचार समजून घेता आले नाहीत असे एकूण परिस्थिती पाहता वाटते. कारण आजही ठिकठिकाणहून दंगली, जाळपोळ, हिंसाचार या आणि अशा बातम्या कानावर येतात. तेव्हा असे वाटते, अहिल्याबाईंनी जे विचार आपल्याला अठराव्या शतकात समजावून सांगितले होते त्या विचारांचे महत्त्व आपल्याला अजूनही कळालेलं नाहीये. ते विचार आपल्याला अजूनही समजून घेता आलेले नाहीये. बरं असो, अहिल्याबाईंनी पूर्वीच्या कायद्यामध्ये परिस्थितीनुसार सुधारणा केल्या, लवचिकता आणली. डोंगराळ प्रदेश व इतर भागांमध्ये जनतेला त्रास देणाऱ्या चोर लुटारूंचा त्यांनी बंदोबस्त केला. आजही पशुपक्षी आपल्याला म्हणजेच मानवाला उद्देशून म्हणत असतील, जगा आणि जगू द्या. पण अहिल्याबाईंनी हे तेव्हाच ओळखले आणि म्हणूनच जनतेसाठी सेवा सुविधा निर्माण करताना त्यांनी जलचर व पशुपक्षी यांच्याही अन्नाची व्यवस्था केली. प्रजा हीच आपली संपत्ती असे मानून त्यांनी संपूर्ण राज्याचा कारभार, राज्याचं पालकत्व आपल्या हाती घेतले. त्यांना राम राज्य निर्माण करायचे होते. त्यासाठी त्यांनी स्वतःची सर्व दुःखे बाजूला ठेवली आणि फक्त आणि फक्त जनतेच्या सुखासाठी त्या आयुष्यभर झटल्या. आज आम्हा विद्यार्थ्यांना शाळेत मूल्य शिक्षण नावाचा एक विषय शिकवतात. त्यात आम्हाला श्रमप्रतिष्ठा, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा, सर्वधर्म सहिष्णुता, स्त्री पुरुष समानता, राष्ट्रीय एकात्मता, वैज्ञानिक दृष्टिकोन या गोष्टींचे आपल्या जीवनात असलेले उप उपयोग व महत्त्व सांगितले जाते. पण आम्ही विद्यार्थी आज जे शाळेत जाऊन शिकतोय हे सर्व अहिल्याबाईंनी तेव्हाच अंमलात आणले होते, हे त्यांच्या इतिहासात डोकावून बघितल्यावरतीच आपल्याला लक्षात येईल. खरंच अहिल्याबाई खंबीर, तेजस्वी व स्वावलंबी व्यक्तिमत्वाच्या होत्या. अशा या अहिल्याबाईंची प्राणज्योत तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी विझली. अशा या प्रजाहित दक्ष न्यायदेवता, अष्टावधानी, राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना माझे शतशत नमन, शतशत नमन. धन्यवाद.